चार मे सोळाशे सत्याहत्तर रोजी छत्रपती शिवाजी महाराज तिरुपतीला पोहोचले. तेथे जाण्यापूर्वी ते दक्षिण दिग्विजयाचे औचित्य साधत त्यांनी भागानगर हैदराबाद येथे कुतुबशहाकडे तेरा दिवसांचा मुक्काम केला. त्यानंतर ते ते श्रीशैल्य मल्लिकार्जुन श्रीशैलम येथे गेले. असे म्हणतात, भगवान शंकरास अभिषेक केल्यानंतर त्यावेळी आपले शीश कापून पिंडीवर अर्पण करण्याचा घाट महाराजांनी घातला होता. मात्र प्रसंगावधान ठेवून अंगरक्षकांनी महाराजांना रोखले. त्यापुढील महाराजांचा मार्ग होता कट्टूर किन्नूर करत चित्तूर जिल्ह्यातील भगवान व्यंकटेश्वराचे सुप्रसिद्ध मंदिर तिरुपतीस ते आले. त्यावेळी या मंदिरास महाराजांनी चारशे वीस होन वार्षिक अशी सनद दिली. त्या काळची होन ही शिवकालीन सुवर्णमुद्रा होती. ही सनद तिरुपतीचे त्यावेळचे भट पुरुषोत्तम भट व सोमनाथ भट बुराडी यांच्याकडे बहाल केली. ते अजूनही संस्थानात असावी. या सनदेचा तपशील पुढील प्रमाणे आहे. पूजा अर्चासाठी बारा होन, त्या स्त्रींचा मुकुट बारा होनचा, रोजच्या अन्नछत्रासाठी तीनशे साठ होन व दिवादीपसाठी बारा होन, कापूर आरतीसाठी बारा होन. अशा प्रकारे वर्षाची महाराजांनी तिरुपती सनद दिली. ज्यानुसार तिरुपती मंदिरास प्रतिवर्षी देणगी देण्याचे शिक्कामोर्तब केले. तसेच तत्काल राजकोषातून चारशे तीस होन महाराजांनी मंदिरास अर्पण केले आणि तिरुपती भगवान व्यंकटेश्वराचे दर्शन घेऊन महाराज पुढे श्री कालहस्ते, श्रीरंगपट्टणम, मद्रास, मदुराई, तंजावर, वेल्लोर, जिंजी येथे मजल दरमजल करत ससैन्य भेट देत होते. वरील लिखाणाचा संदर्भ जेधे शकावली व सभासद बखर यातून घेतलेला आहे. धन्यवाद.